नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघत आहोत आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे सीमा स्वयंपाकघरात गेल्यानंतर आई सीमाला विचारतायत कोण होती ती माणसं, तर सीमा म्हणते मी कशाला तुम्हाला सांगू, तुम्हाला माहितीच आहेत की ती माणसं तुम्हाला कोण आहे, मी सांगायची गरज कशाला आहे, त्यांनी सांगितलंयच, असं ती एकदम उलट उत्तर देते. मग आई म्हणतात मुद्दा तोच आहे, तू का नाही सांगितलंस ती माणसं कोण आहेत ते, किंवा तू का आम्हाला सांगितलं नाहीस. मग ती म्हणते आई अहो आई मला ह्या सगळ्याची कल्पना का नव्हती, खरंच कल्पना नव्हती या सगळ्याची, म्हणून ती निघायला जाते. तोपर्यंत आई सांगतात एक मिनिट सीमा, आता खरी मजा आहे बरं का इथून पुढे प्रेक्षकांनो, आई कसे समज देतात सीमाला बघतच राहा तुम्ही. आई म्हणतात सीमाला अगं मग कळल्यावर तरी सांगायचंच. मग सीमा म्हणते आई म्हणजे ते म्हणाले की तुमच्या आजूबाजूची सगळी घरं डी रिडेव्हलप होत आहेत, तुम्ही जर आत्ताच डिसिजन घेतला तर पुढे जाऊन फायदा होईल म्हणून म्हटलं. मग आई म्हणतात मग सरळ आपल्या घराची बोलणी करायला बोलवून टाकलंस. मग ते म्हणतात नाही आई, ते म्हणाले की हे बघ सीमा, मी इतकी दुधकुळी मला तू समजू नकोस, नाही मी तुझ्या एवढी मी शिकलेली नाही आहे, पण काय खरं काय खोटं हे मला चांगलंच कळतं आणि माझ्याशी खोटं बोलायचा प्रयत्नही करू नकोस. मग ते म्हणतात हे असं आहे, कुणाचा विश्वासच नाही आहे माझ्या या घरावर. आई मी काही बोललो तरी मला खोटंच का वाटतं? सीमा तू त्यांना जर बोलवलं नव्हतंस तर ती माणसं काय आपली आपली आली का? मग आई ती चुकून माणसं आली होती, म्हणजे आम्ही बरोबर घरात नसताना. सीमा म्हणते मग ते मला कसं काय माहिती? आई म्हणतात हे बघ मी आता बाबांसमोर तुझी बाजू घेतली, त्यामुळे त्यांच्या डोक्याला त्रास होऊ नको व्हायला नको होता म्हणून मी आता बाजू घेतली तुझी. एका घराची वाताहत होत असताना पाहत पाहून आलोय आम्ही आणि दुसऱ्या घराची मोजणी करायला माणसं आलीत किंवा दुसऱ्या घरावर घाव घालण्यासाठी माणसं आलेत हे जर त्यांना कळलं असतं तर त्यांना त्रास झाला असता, पण त्यामुळे तू काय केलंयस हे आम्हाला कुणाला समजलं नाही आहे असं तू समजू नकोस, तू जे काही वागलेस ते आमच्या पूर्ण लक्षात आले. मग ते म्हणतात हे बघ आई ते अचानक आले आणि मी म्हटलं की करून घ्या तुम्ही आमच्या घराची मोजणी, म्हणजे आपल्यालाही कळेल ना आपली जागा किती आहे किंवा काय आहे ते. मग आई म्हणतात अच्छा म्हणजे माझेच शब्द मला परत देतेस काय तू? हे बघ या घरातल्या प्रत्येक माणसाला पुरेपूर ओळखून आहे मी, कोण खरं बोलतं कोण खोटं बोलतं हे मला ना म्हणजे चांगलंच माहिती आहे, त्यामुळे तू असं लपवालपवी करू नको. मग तू म्हणते काय म्हणायचं आई तुम्हाला, मी खोटं बोलते तुमच्याशी? मग आई म्हणतात तू खरं बोलतेस का खोटं बोलतेस हे तुझं तुलाच माहिती आहे, त्यामुळे तो विषयच नको. अगं माझ्या लेकरांच्या दाताखाली घा खडा येऊ नये ना म्हणून तांदळाचा कण आणि कण वेचते मी, म्हणजे प्रत्येक शेंग निवडताना आतमध्ये किडा आहे का नाही म्हणून मी ती निवडून म्हणजे बघते, इतक्या काळजीने बघते. इतकी वर्ष मी हा संसार करते किंवा इतकी वर्ष मी इथे बघते, पण जराच कुठे विसंगती झाली ना घरामध्ये तर मला लगेच कळून येते. तर सीमा म्हणते लगेच की आई मला या घराची काळजी आहेच की. तर आई तिला काय उत्तर देतात बघूया.
या घराची किती काळजी तुला आहे हे मला चांगलंच माहिती आहे. हे माझं घर आहे आणि हे घर म्हणजे आमची ओळख आहे, सोबत आहे आमची हे घर म्हणजे. अगं आमच्या आयुष्यात प्रत्येक घडलेल्या सुखदुःखाच्या क्षणांचा साक्षीदार हे घर आहे. इथल्या अंगणात खेळलेत माझी पोरं, या स्वयंपाकघरात रांधलेल्या वाढल्या रांधलेल्यावर माझी पोरं वाढली आहेत. पण सीमा हे बघ, तू बाकी काही कर पण माझ्या घराकडे कधीही वाकड्या नजरेनं बघायला जाऊ नकोस. आता इकडे आजोबा म्हणजेच आजोबा आणि सानूचा खेळ चालू आहे. आज सानूने आजोबांना घर करून दिले, तर ते हातात घर घेऊन असं ते शांत असे बसलेले आहेत. मग म्हणजे बाबा म्हणजे समीर सांगतो, सानू आपण हे घर आहे ना आपण हे हॉलमध्ये ठेवूया म्हणजे सगळ्यांना दिसेल. मग सानू म्हणते नाही, हे घर मी आजोबांना दिलंय. मग आजोबा म्हणतात मला घर दिलंस तर आजी रुसेल. मग असं करत सानूला समजावून ते घर आता हॉलमध्ये ठेवूया असं इथे बाबांनी सांगितलंय. उद्या उठायचं आहे ना आपल्याला लवकर, चला चला जाऊया. मग ती म्हणते आजो no it's is stories time. तर म्हणतात नको, आज आजोबा दमून आलेत की नाही, आज नको, पक्का प्रॉमिस उद्या आपण करूया, स्टोरी ऐकूया असं म्हणून तिला मनवलं जातं. आणि सानूला घेऊन समीर इथे बाहेर उभा राहतो, पण ती समीर पाठमोरा बघतोय बाबांना की बाबा किती इमोशनल झालेत किंवा कसे एकदम ते असे हरवून गेल्यासारखे झालेत स्वतःमध्येच आणि खूप इमोशनल दाखवलंय बरं काही असं. म्हणजे मला तरी अपेक्षित होतं की समीरनं खांद्यावर हात ठेवावा बाबांच्या एक असा, म्हणजे इथे मला खूप जाणवत होतं की समीरनं खांद्यावर हात ठेवला पाहिजे, पण तो खांद्यावर हात न ठेवता तो जे काही बोलतोय किंवा शब्दातून जे काही बोलतोय ना त्यातून सुद्धा त्यांचं अटॅचमेंट दिसून येतोय बरं का. आता समीरने इथे बाबांच्या हातून ते घर घेतल्यानंतर बाबांनी परत आपलं इथे वॉलेट उघडलंय आणि वॉलेटमधलं ते त्यांचं कोकणातलं बोरथळचं घर आहे ते बघत बसलेत फोटो आणि असे इमोशनल झालेत खूप. सानूला पाठवून दिल्यानंतर समीर परत इथे बाबांच्या जवळ येतो आणि त्यांना हाक मारतो की बाबा, असे हाक मारल्यानंतर ते त्याच्याकडे बघतात आणि मग त्यानंतर त्या दोघांचं इथे बोलणं सुरू होतं की बाबा म्हणजे खूप दमलात का हो तुम्ही? मग बाबा म्हणतात सवयीप्रमाणे म्हणजे आता होणारच ते, दमणूक होणारच, चालायचंच असं ते बाबा म्हणतात. मग समीर म्हणतो आईशी बोललोय मी, सगळं सांगितलं ना तिने मला, खूपच पडझड झाली आहे का हो? मग ती म्हणते की हो, अरे अख्खं झाडच घरावर पडलंय, म्हणजे बरीच कौलं फुटली आहेत. आता कौलं फुटली आहेत का छपराचं काही नुकसान झालंय ते माहिती नाही, ते वर गेल्याशिवाय कळणार नाही. मला नाही जमलं तिथे थांबायला, मी खचून गेलो असं बाबा म्हणतात. बरेच इथे म्हणजे दरवाजा पण पूर्ण कोसळला आहे, असे बरेच इथं नुकसान झालेलं आहे. मग समीर विचारतो गावात आणखीन काही नुकसान? तर बाबा म्हणतात की हो रे, जाताना बरीच कुंपणं म्हणजे तुटलेली आहेत बऱ्याच जणांची, भिंती खचलेली आहेत, कुठल्या मुहूर्तावर जायचं ठरवलं असं झालंय मला, असं एकदम ते इमोशनल होतात. समीर त्यांच्या बाजूला जाऊन बसतो आणि आता त्यांच्याशी काय बोलतो बघूया बरं का प्रेक्षकांनो. तर समीर त्यांना इथे सांगतोय, बाबा खूप मनाला लावून घेऊ नका तुम्ही, हे बघा. मग बाबा म्हणतात की मनात होतं काय आणि झालं काय? मग समीर म्हणतो खरं तर मला तुमचा निर्णय पटलाच नव्हता. मग बाबा आई त्याच्याकडे बघायला लागतात. हा मग तो म्हणतो मी आईला म्हणालो होतो नका जाऊ तुम्ही, मला नाही पटत आहे असं मी आईला म्हणतो, पण आई म्हणाली बाबांना मनापासून वाटतंय ना जायला पाहिजे, तुमची इच्छा आहे म्हणून जायला पाहिजे असं ते म्हणतात. पण बाबा नका काळजी करू, मी मी आहे ना बाबा असं ते म्हणतो म्हणतो आणि मग आपण करू काहीतरी, हा विश्वास तो देतो त्याच्या बाबांना. इतकं छान वाटतं ना. मग ते म्हणतात तुम्ही आहातच रे. मग ते म्हणतात खर्च येणार आहे, तुमचं स्वप्न आहे ना, तो स्वप्न आता मी पूर्ण करणार असं तो एकदम म्हणतो. आणि जे आई कशी म्हणते तुमच्या बाजूला अशी कायम सोबत उभी असते ना, तसंच मी सुद्धा तुमच्यासोबत उभा राहणार आहे बाबा, करू आपण काहीतरी, माझ्याकडे आता खूप पैसे नाही आहेत पण करतो काहीतरी करतो मी, तुम्ही खचून जाऊ नका. मग लगेच बाबांना म्हण बाबा म्हणतात अरे कळतंय कळतंय मला, अरे तुझ्या बोलण्याने मला हुरूप आला, अरे मोठा झालास रे माझा मुलगा मोठा झाला, असं ते एकदम इमोशनल होऊन बोलतात तिथे. आणि मग लगेच तो पण हू हू करतो, आपलं घर आहे, आपलं घर आहे बाबा, हे आपलं घर आहे, परत उभं करूया आपण, नक्की परत उभं करूया. आणि मग तेवढ्यात तो म्हणतो खिचडीचा वास येतोय, खिचडीचा वास येतोय, आईनं मस्त खिचडी केली असेल, चला चला मग त्यावर तूप टाकून असं खाऊया चला. मला एक जण आहे लक्षात आलंय माझ्या आई आल्याचा पोटातून अगदी आनंद झालाय तुला असं ते म्हणतात. आणि तो बाबा असं करतो. आणि मग दोघं जण इथे खिचडी खायला बाहेर निघून जातात. आणि इकडे सीमा म्हणते आईला की तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, माझी काही चूक नाहीये. मग आई म्हणतात चुका कुणाहीकडनं होतात, माझ्या मुलांकडनंही होतात, आजपर्यंत तू केलेल्या प्रत्येक चुकीकडे मी दुर्लक्ष केलंय, पण आता घर म्हणजे भांडणं वाढायला नको, कलह वाढायला नको, घरातील शांती भंग व्हायला नको म्हणून दरवेळी मी कमीपणा घेतलाय, प्रत्येक वेळी घेतलाय, यापुढेही घेईन, अगदी आनंदाने घेईन, पण तो माझा दुबळेपणा आहे असं समजू नकोस असं आई म्हणतात. माझ्या मनात फक्त आणि फक्त या घराची भल्याचाच विचार आहे आणि असणार आहे. अजाणतेपणी चूक घडली तर ती मी क्षमा केली जाईल, पण जाणून बुजून जर चूक केली केली तर त्याच्याकडे मग ती म्हणते की नाही नाही, तरी पण तिला बोलू देत नाहीत. एक मिनिट सीमा, हे बघ माझं ऐकून घे पूर्ण, माझं बोलणं अजून पूर्ण झालेलं नाहीये. जर का जाणून बुजून चूक केली किंवा जाणून बुजून कुणी या माझ्या घराकडे वाकडी नजर करून बघितलं मुद्दाम, तर मात्र मी त्याला इथे क्षमा कधीही करणार नाही, कधीही नाही, असं त्या एकदम ओरडून सांगतात. मग ती म्हणतात ती व्यक्ती आपली असो किंवा परकी असो, मी त्या व्यक्तीला क्षमा करणार नाही, कळलं असं त्या म्हणतात. आणि आता इकडे स्वीटी सगळ्यांना खिचडीसाठी ताटं वगैरे घेते, जेवायची तयारी करते. सगळेजण बाहेर येऊन म्हणतात आजी पटकन खिचडी आण असं म्हणून ती ओरडते. आणि मग त्याच्यानंतर हे खरंच आण रे, सुगंध फिर मस्त आला इकडे, या की लवकर घेऊन आता, असं की हॉलमधनं आता सगळी बोलवत आहेत. सीमा आणि आईचं बोलणं झालेलं आहे, आई खिचडी घेऊन बाहेर जात आहेत आणि प्रत्येकाला इथे आता खिचडी वाढली जाते आणि खिचडी बरोबर आमसुलाचं सार आहे. बरं का प्रेक्षकांनो, तुम्ही कधी ही रेसिपी ट्राय केली का ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर आहे हा क्या बात आहे आई, नुसत्या वासानेच इथे त्याला असं भूक लागलेली असते. मग सगळे इथे वाढलं जातं. मग सानूला आजी भरवायला जाते आणि आई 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 क्या बात आहे ग, खूप छान खिचडी आली, इतकं अप्रतिम असं समीर इथे म्हणतो, मस्त झाली आहे खिचडी असं म्हणतो. आणि मग तो पुढे म्हणजे आहा मस्त बाबा, तुम्हाला सांगतो सोल फूड म्हणजे काय, म्हणजे हेच ते, म्हणजे खाल्ल्या खाल्ल्या अन्न खाल्ल्या खाल्ल्या आत्मा तृप्त होतो हे असा. मग आई बाबा म्हणतात सोबत सोलाचं सार असतं ना तर खरंच. मग आई म्हणतात अरे केलंय मी सार, आणते आणते. मग तोपर्यंत स्वीटी म्हणते आंटी तुम बैठिये मैंने लाया है असं ते सांगते. मग त्याच्यानंतर इथे ती सगळ्यांना इथे वाटीमध्ये सार वाढते बरं का, सोलाचं सार जे केलेलं असतं ते. आणि आता मग ती म्हणते हमारे यहाँ ना खिचडी के साथ ना पीली कढ़ी बनती है. मग ते म्हणते अभी ये सोल का सार है ना वो खाके देखो तुमको अच्छा आवडेगा असं आई सांगतात स्वीटीला. आणि मग त्याच्यानंतर तो समीर म्हणतो हे म्हणजे कसं आहे का मूड चेंजर फूड आहे. मग ती म्हणते अच्छा मतलब वो कैसे. मग स्वीटीला तो सांगते हमारे यहाँ ना कभी किसी की तबीयत खराब है, कभी किसी का मूड ठीक नहीं है, कभी माहौल ठीक नहीं है, तो ऐसे वक्त मेरी आई मेरी माँ ये खिचडी बनवती आणि मग ती खाल्ल्यानंतर सबका मूड चेंज असं तो सांगतो. मग आई म्हणतात पुरे जेव आता, असं सगळ्यांचे ते हसून खेळून बोलणं चालू आहे. आणि सीमा तिकडनं चालली आहे तर समीर तिला बोलवतो ये ये ना जेवायला. मग ते नको मला, माझं इंटरमिडिएट फास्टिंग चालू आहे, उद्या कर गं, अगं खिचडी आहे. मग सीमा म्हणते सगळ्या गोष्टी उद्यावर ढकलायची सवय तुला असेल मला नाही असं म्हणते आणि ती आतमध्ये निघून जाते बरं का, असं त्याला तोडून मोडून बोलून. आणि असं समीर त्या स्वीटीला सांगतो ये ना हमारा प्यार है, ये लो पापड ले चलता लो. तोपर्यंत आता इकडे मकरंदनं एंट्री घेतलेली आहे. मग आई म्हणतात ए मकरंद आलास तू, ये ये जेवायला बसे. मग तो म्हणतो मला स्वीटीनं फोन करून सांगितलं बोरथळच्या घरी काय झालंय ते. आता परत इथे मूड चेंज झाला. मग बरंच नुकसान झालं असंही कळलं. मग तुम्हाला कोणाला काही झालं नाही ना असं तो विचारतो. मग आई म्हणतात नाही काही काळजी करू नको, काही नाही झालं, सगळं ठीक आहे, तू जा बरं पटकन हातपाय धुवून घे, जेवायला बसे. वा खिचडी आहे, खिचडीचा बेत आहे आज, आलोच एका मिनिटात आलो असं म्हणून तिथनं निघून जाते. आणि सीमा ना रूममधनं समीरला फोन करते. आता ती फोन का करते देव जाणे, कारण समीर काही तिचा फोन उचलत नाही, समीरनं फोन कट करून टाकलेला आहे. आता बघू हिनं फोन का केलाय, तुम्हाला का वाटतंय तुम्हाला का केला असेल तिनं फोन. तर आता मकरंद पण इथे जेवायला येऊन बसलाय बरं का. आई त्याला जेवायला वाढायला उठणार असतात तोपर्यंत स्वीटी म्हणते आंटी रुकिये मैं मैं लगाती उसके लिए खाना असं म्हणून स्वीटी इथे उठते. आणि मग नाही नाही ठीक आहे आप बैठी आहे असं म्हणून ती सांगते. मग सी स्वीटी त्याला खिचडी वगैरे वाढते, आमसुलाचं सार वाढते. आता ह्या दोघांचं जे काही म्हणजे चाललंय, स्वीटी त्याला जेवण वगैरे वाढते आणि कुठेतरी हे ना आईबाबांना आता खटकायला लागलंय बरं का. म्हणजे त्या दोघांची नजरच सांगते की ह्या यांच्यामध्ये काहीतरी वेगळं आहे असं इथे जाणवतंय. मग ते म्हणते खूप छान झाली आहे खिचडी असं तो म्हणतो इथे. आणि मग ती पटकन बोलता बोलता येऊन म्हणते की मुझे नहीं पता था तुम्हें इतने खिचडी पसंद है ते. मग ती येऊन असं येऊन बसते इथे आणि आता आई बाबा एकमेकांकडे बघतायत बरं का. आणि मग ती बोलता बोलता म्हणते हमारे दिल्ली के घर में कभी नहीं बनती ती खिचडी असं म्हणून ती बोलते पटकन खिचडी खाता खाता. आणि सगळेजण ना तिच्याकडे बघायला लागतात बरं का. तो स्वीटीला विचारतो तुमने खाई ना की खिचडी? मग ती म्हणते की हो खाई ना. मग अब से बनाऊंगी मैं हमारे दिल्ली के घर में खिचडी असं ती एकदम म्हणते आणि सगळेजण बघतायत बरं का. आता समीर तिला विचारतोय हमारे दिल्ली के घर में मतलब, मग स्वीटीला कळते की आपण बोलताना नेमकी काय चूक केली आहे. आणि आता मकरंद ती बाजू सगळी सावरून घेतोय बरं का. कशी म्हणतोय मकरंद माहितीये का, म्हणजे हमारे दिल्ली के घर म्हणजे ते चौधरी आहेत ना ते, म्हणजे राजे रजवाडे टाईप त्यांच्याकडे असतं, म्हणजे ते स्वतःला हम म्हणून इथे पुकारा करतात सारखा सारखा, म्हणजे ते हा म्हणजे ते स्वतःला असं जबलपूरचे चौधरी आहेत ना ते, म्हणून ते असं स्वतःला असं हम म्हणतात. म्हणजे आपण कसं मी तुम्ही म्हणतो, मग हम आएंगे हम जाएंगे हम हमें अच्छा लगेगा असा असं, मग ते सगळे हा हा असं आहे का असं ते म्हणतात. आणि मग म्हणतात, मग तो म्हणतो समीर हमारे यहाँ म्हणजे हम म्हणजे हम म्हणजे सगळे असं येतं बरं का. मग आई पण म्हणतात अच्छा असं आहे का. मग ती म्हणते की हां आदत हो गई ना अब. मग तोपर्यंत इकडे हा म्हणतो मकरंद तो आदत बदल दो ना स्वीटी असं तो एकदम म्हणतो. मतलब कैसा है की हमारे यहाँ हम म्हणजे हम सब उ तुम्ही तुला असं तुमको तुम्हारा असं बोलतो ना, त्यामुळे असं समजून घे असं म्हणून चालतं. वैसे खिचडी अच्छी लगी ना, खाऊ ना थोडा असं म्हणून तो इथे सांगतोय. आता बघूया सगळेजण परत इथे खिचडी खायला चालू करतात, पापड वगैरे. विषय तरी तिथल्या तिथे थांबलेला आहे. आता पुढे जाऊन यांचं नातं कधी प्रेक्षक म्हणजे सगळ्यांच्या समोर येईल देव जाणे, बघू. तोपर्यंत इकडे काका म्हणजेच बाबा इकडे ताट उचलतात आपलं जेवणाचं. ती म्हणते क्यू हमारे यहाँ मर्द नहीं करते ये सारा काम. तर ते बाबा म्हणतात की बेटा ये सब मर्द का काम, ये औरत का काम, ऐसा कुछ नहीं है, ऐसा कुछ नहीं होता, ये ना पूरे घर का काम होता है ये. असं ते म्हणतात, चाहे वो मर्द करे चाहे वो औरत करे, ये घर का काम होता है. ऐसा काम करने से कुछ कमीपणा नहीं होता है, घर का प्यार बढ़ता है असं इथे ते सांगतात. आणि मग सगळेजण इथे असतात, चाहो तो तुम्हारे आंटी को पूछो तुम कैसा होता है तो, असं म्हणून ते ताट ठेवायला जातात. आणि मग सगळेजण इथे ना म्हणजे हसत खेळत इथे खिचडी जे खातात जेवतात ते. आईला तुमको वाढू असं ते म्हणतात. मग ती म्हणते की नाही मेरा पेट भर गया है असं स्वीटी म्हणते. आणि मग परत बाकीचे आपली आपली जेवणं कंटिन्यू करतायत इथे. सानूला भरवत भरवत आई जेवतायत, मकरंद पण खातोय. इकडे स्वीटी जे विचार करते की नेमकं असं कसं घर आहे असं ती इथे विचार करते. आणि आता मकरंद रूममध्ये आलाय बरं का, जेवण वगैरे झालंय. आई त्याला पाण्याची बाटली आणून देते इथे. आणि मग क्या काय रे जेवलास ना रे पोटभर? तर ते म्हणते आई खिचडी म्हटल्यावर जरा जास्तच जेवण गेलं असं. ते म्हणते. मग आई म्हणतात किती दगदग चालू आहे तुझी, आल्यापासून पाच मिनटं सुद्धा माझ्या जवळ बसून बोलला नाही आहेस तू.
मग ते म्हणते, आई गं तसं खरंच काही नाही आहे, म्हणजे कामाची गडबड चालू आहे ना, हे काम दिल्लीतलं काम सगळीकडे असं गडबड चालू आहे. तू ना खूपच वाहून घेतो स्वतःला प्रत्येक गोष्टीसाठी, प्रत्येक काम अगदी तुला असं मनापासून करणं म्हणजे जिद्दीनं करणं, जीव ओतणं ही गोष्ट चांगली आहे, त्या पण त्याचा मनावरती ताण येता कामा नये. मग ते म्हणते आयुष्यात मोठं यश कमवायचं असेल ना तर काम करण्याशिवाय पर्याय नाही, म्हणजे भरपूर काम करण्याशिवाय. आणि माहिती नाही तुला सगळ्या मार्केटमध्ये किती कॉम्पिटिशन सुरू आहे, त्यामुळे स्ट्रेसेस म्हणजे आहेच, असणारच, पण लहानपणापासून स्ट्रेस घ्यायची म्हणजे त्याची सवय आहे. इंजिनिअरिंगची एंट्रन्स एक्झाम आठवते ना आई तुला, असं तो म्हणतो. मग तो म्हणते बाप रे, नुसता अभ्यास आणि अभ्यास होता तुझा, पण स्वतःच्या शेवटी मेहनतीवर मी गव्हर्नमेंट कॉलेज मिळवून दाखवलं की नाही, असं तो म्हणतो. आणि मग त्याच्यानंतर आई त्याचा केस विस्कटतात, म्हणते आई तू केसांना हात नको ना लावू, मग आता ना केसांना तुझं तेल घेऊन चांगलं मालिश करणार आहे, चंपी करणार आहे मी, असं आई म्हणते. मकरंद म्हणते तेल नको तेल नको, तुला माहिती आहे ना मला तेलाची प्रॉब्लेम आहे, नको ना आहे नको ना, असं म्हणते. म्हणते वेडा असं म्हणते. आणि काय म्हणालीस, हुशार आहे ना तुझा मुलगा? मग मग काय म्हणते हो हुशार आहे. मग हुशार आहे ना, मग तेवढा स्ट्रेस हँडल करायला मी केपेबल आहे, त्यामुळे तू माझी काळजी करू नको, असं तो इथे सांगतो. पण प्रेक्षकांना या दोघांच्या बोलण्यात ना केवढा रूढपणा वाटतो ना त्याच्या बोलण्यात, तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला पण तसंच वाटतं ना? पण आई तेवढ्यात त्याला म्हणतात तुला आणखी काही सांगायचं आहे का? नाही. मग तो म्हणतो आणखी काय, म्हणजे काही न सांगता असं बरं त्या मुलीला घेऊन आलास. मग तो म्हणतो तुला आवडलं नाही आहे का ती इथे आलेली? मग तो म्हणतो सगळं अचानक ठरलं, पण तुला आवडलं नाही आहे का? मग आई म्हणतात नाही नाही तसं काही नाही आहे, मला काही अडचण नाही आहे तिची, खूप गोड आहे ती मुलगी, पण ते नाही, पण तुला जर अजून काही सांगायचं असेल तर तू सांगू शकतोस, बोलू शकतोस, असं मी म्हटलं. मग तो म्हणतो नाही आई अगं असं खरंच काही नाही आहे, ती खरंच स्वीटी माझी कलिग आहे म्हणून मग मी इथे, बाकी काही नाही. मग आई म्हणते की हम्म मुला तुला तर माहिती आहे ना माझ्याकडे सध्या वेळ नाही आहे काही दुसरा विचार करण्यासाठी, त्यामुळे आता प्लीज म्हणजे माझा सगळा आता फोकस करिअर सेट करण्यावरच आहे, माझी प्लीज म्हणजे माझं दुसरीकडे कशाकडे लक्ष नाही आहे, सो म्हणजे नथिंग एल्स, ॲब्सोल्युटली नॉर्मल आहे सगळं असं म्हणतात. आई म्हणतात ठीक आहे ठीक आहे, आई आहे ना तुमची, जरा कुठे काही ख वेगळं दिसलं खटकलं की मला नग लगेच कळतं असं आई म्हणतात. मग लगेच म्हणतो नाही नाही तसं काही नाही आहे. मग त्याच्यानंतर इकडे समीरला मात्र झोप लागत नाही आहे. समीरच्या मनामध्ये त्याचं जे काही बाबा बोलतात इथे घरात काय चाललंय ते बघ, किंवा आई जे काही सांगते ते सगळं इथे आठवतंय. आणि इकडे सीमाला सुद्धा झोप लागत नाही आहे. सीमाला आईनं तिला काय सांगितलंय, म्हणजे कोणी मुद्दामून माझ्या डोळ्याकडे म्हणजे घराकडे डोळा लावला, वाईट नजरेनं बघितलं तर मी माफ करणार नाही, मुद्दामून कोणी काही केलं तर मी माफ करणार नाही, हे जे सगळं आई तिला म्हणतात ते तिला आठवतंय. दोघंही इथे तळमळत आहेत बरं का, पण सीमा लगेच आपण झोपलोय असं नाटक करते. समीर तिच्याकडे वळून बोलण्यासाठी प्रयत्न करणार आहे तोपर्यंत ती अशी नाटक करते. आता बघूया या दोघांचं बोलणं नेमकं काय होतंय, कसं होतंय. सीमाचा जो काही जो काही तिनं बनाव रचला होता, समीरला बाहेर काढलं होतं घरातनं, जायला सांगितलं होतं मुद्दामून बाहेर, तर हे सगळं कळून येईल का समीरला, आणि त्यानंतर समीर नेमकं काय रिॲक्शन घेईल ते तुम्हाला काय वाटतं ते सांगा बरं का. तर इथे बाबा पण झोपलेले आहेत आणि तेवढ्यात नाही ते कोणतरी हळूच दबक्या पावलांनी बाहेर येतंय आणि बाहेर येता येता असं हळूच टेबलाला हात लागतोय, तो लाईट लॅम्प हलतोय, बाबांना दचकून जाग येते, बाबा बघतायत तर तिथे कोणी दिसत नाहीये त्यांना. आणि मग असं परत ते झोपी जात आहेत, पण तरीसुद्धा एखादी सावली अशी त्यांना दिसल्यासारखी होते, म्हणून ते इथे हळूच उठतायत, चष्मा वगैरे लावतायत आणि दार त्यांना उघडं दिसतंय म्हणून ते असे दाराकडे जाऊन इकडे बघतायत आणि त्यांना तू असं म्हणतायत. आता कोण असेल प्रेक्षकांना हे मात्र सस्पेन्स ठेवलंय बरं का, ते आपल्याला उद्याच्या भागात कळूनच येईल. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून ठेवा आणि हो, कमेंट करायला विसरू नका बरं का. सीमा आणि समीर सुद्धा जागे झाले, त्यांचं सुद्धा इथे बोलणं उद्याच्या भागामध्ये होणार आहे आणि काय काय बोलणं होणार आहे ते जाणून घेऊया, बघत राहूया. आई आणि बाबा रिटायर होत आहेत, समीर सीमाला काहीतरी सांगतोय बरं का उद्याच्या भागामध्ये आणि बाहेर बहुतेक इकडे स्वीटी येऊन बसली, पण नंतर सीमा बाई किंवा आई असं म्हणून जोरात ओरडते. उद्याच्या भागात काय होणार आहे जाणून घेऊया.